Elohim Bible Studyमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत अध्याय 4. अध्याय 4मध्ये जाण्यापूर्वी आपण छोटीशी प्रार्थना करूया. पवित्र अतिपवित्र सेनाधीश परमेश्वर देवबाप्पा, आज प्रभू वचन शिकण्यासाठी लागणारी ज्ञान आणि बुद्धी तू आम्हा सर्वांना दे. तुझ्या दयेने आणि तुझ्या कृपेने आम्हाला भरून काढ. परमेश्वर देवबाप्पा, सर्व चांगल्या गोष्टी करण्यासाठी लागणारी कृपा तू आमच्या जीवनात आम्हाला दे. ही छोटीशी प्रार्थना आमचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र नावात मागते, म्हणून तू ऐक, आमेन. या ठिकाणी अध्याय 4मध्ये आदाम व हव्वा यास दोन मुले झाली. पहिल्याचं नाव काईन व दुसऱ्याचं नाव हाबेल. काईन हा शेतकरी होता व हाबेल हा मेंढपाळ होता. आणि दोन्ही भावांनी देवाजवळ आपापली अर्पणे आणली. कायनाने आपल्या शेतीच्या उत्पन्नातून काही भाग घेऊन देवाला अर्पण केला व हाबेलाने आपल्या कळपातील प्रथम जन्मलेले एक पुष्ट असे <clears throat> अर्पण आणले. या ठिकाणी देवाने हाबेलाच्या अर्पणाचा स्वीकार केला व कायनाच्या अर्पणाचा स्वीकार केला नाही, म्हणून काईन संतापला. तेव्हा देव कायनास म्हणाला, तू का संतापला आणि तुझे तोंड का उतरले? तू बरे केले तर तुझी मुद्रा प्रसन्न होणार नाही का? पण तू बरे केले नाही तर तुझ्या दाराशी पाप टपूनच आहे आणि त्याचा रोष किंवा त्याचा ओढा तुझ्याकडे आहे, तर त्याला दाबात ठेव. मग कायनाने आपल्या भावाला शेतामध्ये नेले व हाबेलावर चालून जाऊन त्यास ठार केले. अशा प्रकारे पहिला मृत्यू आम्ही पाहतो. आणि परमेश्वर कायनास म्हणाला, तुझा भाऊ हाबेल कोठे आहे? तो म्हणाला, मला ठाऊक नाही, मी काय माझ्या भावाचा राखणदार आहे? देव म्हणाला, तू हे काय केले? तुझ्या भावाचे रक्त भूमीतून माझ्याकडे ओरड करीत आहे. तर आता तुझ्या हातून तुझ्या भावाचे रक्त प्राशन करण्यास ज्या भूमीने तोंड उघडले तिचा तुला शाप आहे. तू जमिनीची मशागत करशील तेव्हा ती ह्यापुढे तुला आपले सत्व देणार नाही. तू पृथ्वीवर भटकणारा व पाल देऊन राहणारा असा होशील. तेव्हा काईन देवास म्हणाला, हा दंड मला सोसवणार नाही इतका मोठा आहे.
तर ह्या जमिनीवरून तू मला आज हाकलून दिले आहे. मी तुझ्या दृष्टीपुढून लपलेला असेन आणि पृथ्वीवर भटकणारा व पाल देऊन राहणारा असा होणार आणि ज्या कोणाला मी सापडेल तो मला ठार करेल, असे होऊ दे. परंतु देव त्यास म्हणाला, तर मग जो कोणी कायनास ठार करेल त्याचा 7 पट सूड घेण्यात येईल. आणि काईन कोणाला सापडल्यास त्याने त्याला मारू नये म्हणून देवाने कायनास एक खूण करून दिली. अशा प्रकारे आपण पाहतो की पृथ्वीवरती पहिला मृत्यू झाला आणि जे फळ आदाम आणि हव्वेने खाल्ले होते त्या फळाचा परिणाम त्यांच्या लेकरांमध्ये दिसून आला आणि ही पृथ्वी पापाने आणि शापाने भरून गेली. पुढे आपण पाहतो उत्पत्ती अध्याय 4 आणि वचन 16मध्ये कायनाची वंशावळी दिली आहे. त्या ठिकाणी काईन परमेश्वराकडून निघून गेला आणि त्याने एक नगर वसवले. त्यास त्याने आपल्या मुलाच्या नावावरून हनोख हे नाव दिले. आणि कायनाला हनोक झाला, हनोकाला इराद झाला, इरादाला महुयाएल झाला, महुयाएलास मतुशलह झाला, मतुशलहास लाखेम झाला. या लाखेमाने 2 बायका केला. पहिलीचे नाव अदा व दुसरीचे नाव सिला. पहा, ह्या ठिकाणी देखील परमेश्वराची आज्ञेचा भंग करण्यात आलेला आहे. परमेश्वराने प्रत्येक पुरुषासाठी एक स्त्री नियुक्त केलेली आहे आणि या ठिकाणी लाखेमाने 2 बायका करून देवाचा आज्ञेचा भंग केला आहे. या ठिकाणी आपण पाहतो आदा हिला याबाल झाला. हा पाल देऊन राहणारा व गुरेढोरे पाळणारा यांचा मूळ पुरुष झाला. त्याचा भाऊ युबाल हा होता. तो तंतुवाद्य व वायुवाद्य बनवणारा होता. तंतुवाद्य म्हणजे सितार किंवा वीणा यासारखी वाद्य आणि वायुवाद्य म्हणजे बासरी आणि कर्णे यासारखे वाद्य. अशा प्रकारची सर्व वाद्य युबाल व त्याचे वंशज हे बनवत होते. हा सर्व वाजवणाऱ्यांचा मूळ पुरुष झाला.
सीला हिलाही तुब्बलकाईन नावाचा मुलगा झाला. तो सर्व प्रकारची तांब्याची व लोखंडाची धारदार प्रकारची हत्यारे घडवणारा मूळ पुरुष झाला. तुब्बलकायनास नामा नावाची बहीण होती. अशा प्रकारे आम्हाला कायनाची वंशावळी या ठिकाणी दिलेली आहे. तर आज आपण काईन व हाबेल यांच्या जीवनामध्ये पापाचे परिणाम पाहिले, जे आदाम आणि हव्वेने आज्ञाभंग करून जे फळ खाल्ले त्याचा परिणाम स्वरूप आम्हास दिसतात. धन्यवाद.